मागासवर्गीय आयोगाच्या संदर्भात आज जबाबदारीने सांगतोय, या मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षांनी राजीनामा का दिला? सन्माननीय मंत्री महोदय आपल्याला सांगतो, निरगुळेंनी या राज्यातल्या एका मंत्र्यांनी त्यांना बोलवून सांगितलं, घरी बोलवून हार दिला, शाल दिला, शाल पांघरली आणि सांगितलं माझ्या समाजाला ओबीसी मध्ये घ्या. त्यांनी सांगितलं राज्य सरकारकडून पत्र आलं तर आम्ही सर्वे करतो आणि मग आपला समाज ओबीसी मध्ये घालतो. विदर्भातला मंत्री आहे अध्यक्ष महोदय, त्या मंत्र्यांनी बोलून अपमान केला त्या अध्यक्षाचा, मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षाचा अपमान केला, हारही ठेवून दिला, फुलंही ठेवून मागासवर्गीयाच्या अध्यक्षांनी माजी न्यायमूर्ती निरगुळीने राजीनामा दिला. अध्यक्ष महोदय, काय चाललंय राज्यामध्ये? राजीनामा फेकला माजी न्यायमूर्ती हायकोर्टाचे, का त्यांच्यावर पाळी आणावी? स्वतःच्या समाजासाठी, स्वतःच्या समाजाला ओबीसी मध्ये घेण्यासाठी. जबाबदारीनं बोलतोय, या फ्लोअरवर बोलताना एकही शब्द मी खोटं बोलत नाही अध्यक्ष महोदय. एखाद्या माझ्या न्यायमूर्तीचा अपमान करणं आणि त्यानंतर जी राजीनामे झालेत अध्यक्ष महोदय, कशामुळे झाले मी तुम्हाला सांगतो.